नमस्कार. आपला परिचय?
माझा परिचय मुरलीधर मारुतराव कोहळे.
गाव?
गाव पारडी, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
हं. आपला गाईचा गोठा आहे आणि तुम्ही जे दूध जे वगैरे विकता ते तुम्ही मोर्शी मार्केटला विकता आहे ना?
हो.
हे घरगुती उकडे पण असते?
व घरगुती उकडे पण आहे.
बरोबर आहे. तुम्ही आता सध्या काय वापरताय की थोडंसं इतर शेतकऱ्यांना पण माहीत पडेल?
नाही नाही, जे आता हे मिल्क चार्जर आम्ही जे वापरलं आहे, हो, याचा आता चांगलाच प्रकारे आम्हाला रिझल्ट भेटलेला आहे.
हो.
जे अशक्त ढोरं होते, गुरु होते, ते चांगल्या प्रकारे त्याचे हे झाली आहे, ग्रोथ झाली आहे.
बरं, सुरुवात कशी झाली मिल्क चार्जर वापरण्याची?
मिल्क चार्जर ते पहिले तर काही माहिती नव्हती याची.
इंस्टावर म्हणजे असे युट्यूबवर बघितलं.
अच्छा, सोशल मीडियावर पाहण्यात आलं ना मिल्क चार्जर?
हा. तेव्हापासून मग त्याची पहिले 1 किलोचंच पॉकेट वापरून पाहिला आम्ही. 1 किलोचं पॉकेट वापरल्यानंतर त्याच्यात आम्हाला जरासा चांगला रिझल्ट दिसायला लागला.
म्हणजे काय बदल वाटला, म्हणजे कोणत्या
हो.
चारा पाणी खाण्यात फॅट वाढली.
जनावरात म्हणजे दुधात एक वाढ झाली आणि जो जनावरची जे हे होती म्हणजे तब्येत आणि स्ट्रॉंग आणि चमक आली ढोरावर.
हां, तब्येत
चमक आली.
चमक आली ना?
हा, चारा पाण्यामध्ये चांगल्या प्रकारचा ग्रोथ झाला.
चाऱ्या पाण्यामध्ये फरक पडला. एक तुमच्याकडे एक गाय आहे की जे एकदम कमजोर होती है ना, तिच्याकडून उठणं नाही होत.
हा, अति कमजोर होती ते, म्हणजे त्या गाईकून असं म्हणजे उठायला जड जात होतं तिला. पण तिला चालू केल्यानंतर त्या गाईनं जवळपास 8 ते 10 दिवसानंतर चांगला म्हणजे फरक दाखवला.
तिच्यात फरक आहे. या गायीमध्ये कोणत्या समस्या होत्या?
ह्या गाय हे गाय जेव्हा म्हणजे आपण माझावर येत होती,
ह्या काही म्हणजे रिपीट होईल. 2 वर्ष सारखी खाली राहील.
हं.
आपण ते लावल्यानंतर पुन्हा ते अजून 21 दिवसात माझावर येत होती.
अच्छा, मग काय फरक?
हो, पण ते त्याच्यानंतर आम्ही मग त्याची माहिती घेतली असता मिल्क चार्जर चालू केलं.
हं.
त्याच्यानंतर आम्ही मग तिसऱ्यांदा जेव्हा गाईला इंजेक्शन लावलं आहे तेव्हापासून मग काही डबल ती निघाली नाही.
हं. डबल म्हणजे व्यवस्थित झालं.
व्यवस्थित.
आणखी पुन्हा ही पण गाई आहे ना वापरण्यात?
हा, हे आहे ते दूध दूध देणारे आहे ते.
सध्या दूध देणारे असतील ना?
हा, हे दूध देणारी आहे.
दुधामध्ये काही वाढ आहे का काही फॅटमध्ये?
हा, दुधामध्ये वाढ आहे.
हा, म्हणजे फॅट गीट चांगली आहे ती. 5-9 फॅट आहे, 6-0 फॅट आहे, 9-0 SNF आहे.
हे
हो का?
मिल्क चार्जर वापरण्याच्या अगोदर तुम्हाला या दूध व्यवसायामध्ये काय काय समस्या होत्या?
फॅट SNFचा आणि मेन म्हणजे ते मस्टर्डीजचा.
सर्वात मेन फॅट आहे
मस्टायटिस फॅट वगैरे, म्हणजे एक मग बघायला गेलो आपण की मस्टायटिस फॅट वगैरे न लागणं म्हणजे खूप मोठा तोट्यात दूध व्यवसाय चालत होता.
खूप तोटा
हो,
त्याच्यावरती मस्टायटिस म्हणजे कमीत कमी एकदा डॉक्टर जर आपल्या गोठ्यावरती आला तर तो 2-3 हजार रुपये सहज घेऊन जातो.
2-3 हजार घेऊन जातो, सहज घेऊन जातो.
म्हणजे तो एक्स्ट्राच खर्च आहे. आपण इकडे दुधावरून काहीतरी कमावणार आणि परत तो डॉक्टरला देणार, म्हणजे हा खूप मोठा तुमचा तिथे खर्च होत होता, एक्स्ट्रा खर्च होत होता.
हो.
आणि मग मिल्क चार्जर दिल्यानंतर तुम्हाला मस्टायटिस किंवा फॅट वगैरे याच्यामध्ये काय काय बदल जाणवला तुम्हाला?
मस्टायटिस तर आता आहेच नाही.
मस्टडीजमध्ये तेव्हापासून तर काही कंप्लेंटच नाही अशी का मस्टडीज झाला असेल मग कुण्या जनावरांना.
म्हणजे याच्या अगोदर तुम्ही डॉक्टरचा खर्च केला होता मस्टायटिससाठी?
हा, डॉक्टर खर्च केला मस्टडीजवर, खूप खर्च केला त्याच्यावर.
ओके.
म्हणजे मिल्क चार्जर म्हणजे एक दवा काम चार नाही
हो.
हा, काम चार करते ते.
<laughs> असंच ना.
हा हा.
मस्टायटिस आणि चारा जे खात नाही ते चांगलं सफा खाते.
चारा भरपूर खाते पण मिल्क चार्जर दिल्यानंतर चारा खूप खाते, पाणी पाणी भरपूर पिते, का क्वालिटी बदलून जाते त्याची.
तुम्ही वापरता, तुमच्या वापरल्यामुळं काय आलं की या तालुक्यामध्ये जेवढे की याला माहिती दिलेली आहे तुम्ही, ते पण वापरायला लागलेले आहे.
हो. हा, बाकी इतर लोकांना पण आम्ही त्याचे मार्गदर्शन करून राहिले. हो, वापरून राहिले ते.
म्हणजे जवळपास निंबी तिकडे नेरपर्यंत.
हो, नेर, वाठोळा, पिंपळखुटा.
तुम्ही आतापर्यंत किती म्हणजे किती गायींना चालू आहे सध्या मिल्क चार्जर?
आणि आम्ही ते आतापर्यंत 4 गाईला चालू केलं.
4 ते 5 गाईला.
ओके, म्हणजे सुरुवातीपासून तुम्ही एक एक गाईला सुरुवात केली, एक दोन गाईंना सुरुवात केली,
एका गाईला पहिले सुरुवात केली पुढे
हा.
म्हणजे रिझल्ट घेत गेले.
रिझल्ट गेले.
आणि
त्याच्यानंतर आम्ही ते मग मग जे अशक्त ढोरा त्यांना पण त्या मिल्क चार्जर देत आलो,
ओके, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप रिझल्ट मिळत गेले, म्हणजे ज्या गायी अशक्त होत्या किंवा मस्टायटिस, फॅट वगैरे.
मिळत गेले. मस्टडीजचा प्रॉब्लेम तर मिटून गेला, पहिलेच होऊन गेला आहे मस्टडीज बाकी गाईला, त्या गाईला मस्टडीज होऊन गेला आता.
ओके, म्हणजे तुम्ही जसं की सरांनी सांगितलं रिपीट ब्रिडिंगची समस्या होती वाटतं या गाईला,
हाई गाईला झाला, हाई गाईला झाला.
हो,
म्हणजे ती काय अगोदर काय समस्या होती, कसं तुम्ही त्याच्यावरती काय काम केलं होतं याच्या अगोदर,
काही तिला गर्भपिशवीत औषधी सोडून बघितलं, सर्वच करून बघितलं.
म्हणजे खर्च करून बघितलं त्या समस्येवरती पण?
पहिल्यांदा खर्च करून बरोबर नाही भेटलं ते.
पण ते काही नाही.
ओके, मग मिल्क चार्जर दिल्यानंतर कसा किती दिवसात बदल जाणवला किंवा काय फरक पडला?
ती समजा पहिल्या हिटला खाली गेली, पहिले भरवल्यावर म्हणजे जम चालू केला आणि लगेच ते 8 ते 10 दिवसात हिटवर आली होती.
ओके, हां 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 हां.
त्या हिटला खाली गेली ती, दुसऱ्या हिटला भरवली तर राहिली ती.
ओके ओके, म्हणजे पहिलं त्याचं पोषण झालं, त्याच्यामध्ये तेवढी ताकद झाली की ती गर्भधारणा धरू शकते.
ताकद झाली.
आपण म्हणतो की रिपीट ब्रिडिंग का होते की त्याच्यामध्ये जेवढी गाईमध्ये जर अतिरिक्त ताकद नसेल तर ती रिपीट होते. जर तिला तिच्या जगण्याची शक्यता तिची नाहीये किंवा तिला तिचंच भागत नाही तर ती गर्भधारणा नाही तयार करू शकत.
हो,
तर तेव्हा त्याच्यामध्ये अतिरिक्त एक्स्ट्रा ताकद तयार होईल, तेव्हा ब्रिडिंग तयार करू शकते पुढे. म्हणजे तुम्हाला तेवढी ताकद मिल्क चार्जरने तयार करून दिली.
तयार करून दिली ते.
आणि एक आता सध्या जो चारा वगैरे देताय तुम्ही, काही हिरवा वगैरे चारा देताय की कुटार वगैरे असतं?
नाही, सर्व हेच आहे.
हिरवा देतो आता सध्या तर म्हणा माझ्याकडे कोरडा चारा आहे.
ओके,
हो.
सुखद
म्हणजे कोरडा चारा असून पण दूध वगैरे कमी पडते का काय?
हा, नाही नाही, दुधात भरपूर वाढ आहे त्याच्यात.
नाही नाही नाही,
दूध वगैरे वाढ मिळते तुम्हाला?
हा हा, भरपूर वाढ आहे.
ओके, जर आपण बोलतो की हिरवा चारा कोरडा चारा दोन्ही पण असायला पाहिजे.
नाही नाही, असं काही हे नाही आहे, याच्यावरही भरपूर दूध देऊन राहिले.
ओके, म्हणजे असंच पाहिजे नाही की तुम्हाला हिरवा चारा पण लागतो, कोरडा चारा जरी असेल,
नाही नाही, नुसतं का असं काही नाही का बा नुसतं हिरवाच चारा पाहिजे म्हणून असं काही नाही आहे.
म्हणजे जर कोरडा चारा असेल, मिल्क चार्जर जर सोबत असेल,
तर दुधात वाढ आहे, भरपूर आहे.
म्हणजे एक फॅटचा काय अनुभव आहे तुमचा? फॅट SNF बाबत काय अनुभव?
फॅट चांगलं आहे आता.
फॅट किती लागत होते याच्या अगोदर?
याच्या अगोदर म्हणजे फॅट 3.5 3.0 अशी राहत होती आणि SNF 7.9 8.0 बस.
okay, हां,
आता 2 पॉईंट फॅट वाढलेली आहे.
ओके, म्हणजे 3 वरून किती गेली आता सध्या?
हा 4.5 5.0 5.5.
ओके, म्हणजे 1.5-2 पॉईंटने तुम्हाला फरक पडला डायरेक्ट. म्हणजे जर फॅटमध्ये एवढा फरक दिसतोय त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे भावामध्ये पण बदल दिसला असेल आता.
हो.
हो.
सर्वात महत्त्वाचं, दुधाकडे लक्ष देण्याऐवजी तुमच्या गायीच्या ज्या समस्या होत्या त्या सॉल्व्ह झाल्या, ही खूप मोठी गोष्ट आहे तुमच्यासाठी.
मेन गायच्या समस्या सॉल्व्ह झाल्या त्या.
ओके. इतर जे आता तुम्हाला हे याप्रमाणे रिझल्ट आले, तर आजूबाजूचे जे शेतकरी आहे, तुमचा मोर्शी एरिया असेल, बाकीचा जो एरिया आहे आसपासचा, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल?
आम्ही त्यांना एकच हे करू का बाबा, आम्ही हे मिल्क चार्जरचा उपयोग घ्या आणि त्याचा वापर करा भरपूर.
ओके, म्हणजे
जनावरांमध्ये चांगला प्रकारचा ग्रोथ तयार होतो.
ओके, तुमचं काय म्हणणं आहे सर?
ते फायदेशीर आहे तुम्ही.
ओके.
यांनी कसं झालं, मिल्क चार्जरचा अनुभव घेतला, मिल्क चार्जर वापरणं चालू केलं.
हां हां
या अनुभवाबरोबरच ते शेती पण करतात.
शेतीकडे वळाले.
आता शेतीकडे आता आम्ही आज गहू टाकलेला आहे, गव्हाला ते चार्जर दिला आहे ते.
शेतीमध्ये त्यांनी गहू लागवड केली.
ओके, SSM वापरले. ओके, तर सर, तुम्ही या मोर्शी विभागात एक वितरक म्हणून काम बघताय, तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं सुनील मनोहर खोडसकर, समृद्ध ऑर्गॅनिक, अंबाडा, मोर्शी. माझा फोन नंबर आहे 9421822282.
ओके, धन्यवाद सर.